राहू का कुठला राहू.
हां हां. बरं, आता आपल्या लक्षाने अ, कमीत कमी एक वर्षापासून तो आपल्याला मैदानात दिसत नव्हता, त्याचं कारण काय?
त्याचं कारण बैल थोडा आजारी पण होता आणि बैल आम- म्हणजे आम्हाला पळवायचा नव्हता.
हां हां.
बैलांनाही आमचं नाव कमवून दिलं होतं, त्यामुळं आम्ही फक्त घरी आ- बैलाला आराम होता.
हां हां.
कमी कालात.
हो, कमी काळावधी त्यांनी नाव केलं होतं, त्यामुळं आम्हाला बैलाला जास्ती त्रास नाही द्यायचा होता.
बरोबर.
बैलाला बसून खायचं आवडायचं.
हां हां. तर अ, नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे करमुळोदी, ज्या बैलाने पूर्ण खानदेश भागात धुमाकूळ घातली होती.
दादा ते विषय
असा आपला लक्ष्या जो रात्री दहा वाजायला मृत्यू पावला आणि त्याच्याच जोडचा जो भद्रा आहे तो आपल्याला इथं बघायला भेटतो आहे. परंतु ज्याला आपल्याला पडताना बघायचं होतं त्याने कमी दिवसात आपली साथ सोडलेली आहे आणि आपण अ, त्या लक्ष्याबद्दल थोडीशी माहितगिरी जाणून घेऊ. तर अ, नमस्कार भाऊ.
आपल्या लक्षाबद्दल लहानपणापासून बैल आमच्याकडे होता.
हां हां.
बैलाने आमचं लई नाव केलं आहे.
हां.
बैलां म्हणजे आमचं सर्व म्हणजे आमचा ग्रुपच बैलावर तयार झाला.
बरोबर.
कोणाला म्हणजे कोणाला नाद नव्हता, बैल आला नंतर आमच्या सर्वांना तो बैलांना आणला.
असं आहे का?
हां.
हां हां. बरं, आता जो लक्ष होता तो घरच्या गाईचा होता हे आपल्याला माहिती, परंतु त्याला वळण केव्हापासून लावलेलं होतं तुम्ही पळायचं?
त्याला वडण लहानपणापासूनच वडण होतं.
असं आहे का? लहानपणापासून म्हणजे किती महिन्याचा असताना?
हो, लहानपणापासून. त्याला आम्ही साधारण आठ नऊ महिन्याचा असताना आपण त्याला चालू करून ते टाकलं होतं.
तो आठ नऊ महिन्याचा होता.
हां हां.
आणि तेव्हा तेव्हा काही एवढा शर्यत क्षेत्र एवढं वाढलं नव्हतं, होतं पण कमी होतं.
हां हां.
आम्ही
बरं, जेव्हा लक्ष्या पळायचा तेव्हा असा विषय होता म्हणे की सात ते आठ राऊंड पळा पळावं लागत होतं.
हो.
हो, असं आठ राऊंड तर आठ राऊंडपर्यंत जर्शी राऊंड बैल आपला आठ राऊंडपर्यंत बैल पडायचा आणि फायनल राहायचा.
हां, बरं, त्याच्याबद्दल काय सांगणार? असं हां, म्हणजे जर्शीमध्ये होता.
हो, जर्शीमध्ये राऊंड आपला बैल आठ राऊंड पडायचा आणि फायनल राहायचा.
हां हां हां. असं आहे का?
हो.
हां हां. बरं, याने किती फायनली घेतले असतील तरी तुमचा अंदाज आपला लक्षाने?
आ- आ- माझा अंदाजनुसार त्यांनी जे टॉप टॉपचे मैदान आहे ते मग जास्त नाही सांगतो.
चाळीसगाव केसरीचं एक नंबरचा टॉपचा मैदान तरी ना.
हो, जे टॉपचं आपल्याकडचं मैदान होतं तिथे त्यांनी अं, चाळीसगाव केसरी राहिला होता.
हां हां.
परत असं लई म्हणजे लईच त्यात ते राहिले मोठे मोठे.
तरी असं किती एकूण तरी किती बक्षीस घरी आले असतील?
एकूण त्याचे बक्षीस तरी चांगले टॉपचे दहा पंधरा आले असते.
दहा पंधरा बक्षीस आलेले.
हो, त्याच्या काळात म्हणजे जेव्हा तो होता तेव्हा एवढे बक्षीस नव्हतं ना ठेवत.
हां हां. बक्षीस राहायचे नाही, बरोबर.
आणि बिंजोरला रेकॉर्ड होता.
हां, एवढा विषय.
हां हां.
बिन बिनजोडला असा विषय होता, बिनजोडला आपली आमची गाडीच लागायची नाही, बैल बघूनच नाही म्हणून द्यायचे लोक तेव्हा.
नाही का? हां हां.
तीन दोन ते तीन वर्ष बैलाची गाडी लागत नव्हती बिनजोड.
हां हां हां.
असं.
बरं, आता जसं की लक्ष आता जर्शी टाईपमध्ये होता आणि आपला खानदेश प्रसिद्ध आहे गावठी बैलांना शर्तीसाठी तयार करण्यासाठी, त्याच्याबद्दल काय सांगणार?
हो हो हो.
म्हणजे त्याचा अवतार बघितला तर आपण म्हणजे प्युअर गावठी होता, जर्शी होता त्या.
हो, तसं काही नसतं. बैल हा बैल फक्त जीव लावल्यावर बैल पडतोच. बैलाला जीव लावलो की बैल पडतो.
हां हां.
तसं काही जर्शी राहू का कुठला राहू.
बरं. हां हां. बरं, आता आपल्या लक्षाने अ, कमीत कमी एक वर्षापासून तो आपल्याला मैदानात दिसत नव्हता, त्याचं कारण काय?
त्याचं कारण बैल थोडा आजारी पण होता आणि बैल आम- म्हणजे आम्हाला पळवायचा नव्हता.
हां हां.
बैलांनाही आमचं नाव कमवून दिलं होतं, त्यामुळं आम्ही फक्त घरी आ- बैलाला आराम होता.
हां हां.
कमी
हो, कमी काळावधी त्यांनी नाव केलं होतं, त्यामुळं आम्हाला बैलाला जास्ती त्रास नाही द्यायचा होता.
बरोबर.
बैलाला बसून खायचं आवडायचं.
हां हां. बरं, आता जसं की माहीत पडलं होतं त्याचा पाय फिरलेला होता.
हो, तो पोळ्याच्या दिवशी थोडंसं सटकला होता तो, सिमेंटचा रस्त्यावर सटकला, त्या दिवसापासून बैल थोडा जास्त आजारी होता.
हां हां. असं आहे का?
हो.
हां हां. बरं, हे तुमच्या कधी लक्षात आलं जेव्हा आता तुम्ही सांगताय की दोन दिवसा दोन तीन दिवसापासून त्याला गोळ्या इंजेक्शन वगैरे चालू होतं. बरं, हे कसं म्हणजे काय ट्रीटमेंट चालू होती?
याला म्हणजे त्याचं ना नेमकं आहे ना, त्याला पोटात दुखायचं आणि तो तंगड्या वगैरे झटकायचा आणि मारायला सुटायचा.
हां हां हां.
कल्ली पण कोणाला येऊ देत नव्हतं, म्हणजे त्याच्या पोटात कडे निघत होते.
नाही का? हां हां हां. बरं, आता हे लक्षाबद्दल काय सांगणार?
नवीन आजार आलेला आहे तो.
म्हणजे नवीनच आजार येतो असा, म्हणजे डॉक्टर डॉक्टरांना पण समजलं नाही की तो काय होतं बुवा असं काय होतं.
तीन बैल गेले आमच्या गावात. दोन
हां हां हां.
आणि दोन त्याला दोन दिवस कंटिन्यू सलाईन लावून पण बैल क्लिअर झाला नाही. बैलांना शेवट सोडून.
असं आहे का?
हो.
हां. बरं, आता लक याच्याबद्दल काय सांगणार, भद्राबद्दल?
भद्रा तर भद्रा आमचा बैलच होता. म्हणजे भद्राने
घरची गाडी अशी पडायची म्हणजे रेकॉर्डच होता.
हां हां.
आमची आमची घरची गाडी अशी होती भद्रा लक्षाची, आमची गाडीला तोडच नव्हते.
कोणी
दोन वर्षापर्यंत आमची गाडीला कोणी केलं नव्हतं.
नाही का? हां हां.
आणि ज्याची पण जेव्हा दाढी धरायचो ती गाडी पाळायचीच आमच्यावाला.
असं आहे का?
हो. आणि
बरं, आता लक्षाचं तत्व एक होतं की सुट्टी करायच्या वेळेस जर हातातून सुटला तर बैल हातात यायचा नाही.
डायरेक्ट घरी सापडायचा.
नाही, डायरेक्ट घरीपर्यंत बैल पाय पाय यायचा.
कसगाव पाटीचं घरी.
हां हां.
तो वीस ते पंचवीस किलोमीटर बैल पाय पाय घरी यायचा. डायरेक्ट त्याला रस्ता माहीत होता, बैल डायरेक्ट पाय पाय यायचा घरी.
वीस पंचवीस किलोमीटर.
डायरेक्ट बैल घरी यायचा.
हां हां.
सुटलाच बैल तर डायरेक्ट घरी जायचा बैल, आप समजून घ्यायचं बैल घरी जाईन असं धरायचं.
हां हां.
असं.
असं बघू शकता मित्रांनो, जो आपला लक्षा बैल खानदेशची शान गेलेली आहे. आणि करमुड गावामध्ये जर नाद लागलेला असेल तर आपल्या लक्षा बैलामुळं लागला होता. बरं, आता लक्षा बैल पळायला त- म्हणजे कसा होता सुट्टीमध्ये आणि झेंडीपर्यंत कसा होता?
बैल थोडा तापट होता सुट्टीमध्ये, बैल तापट होता बैल.
गुडमध्ये कोणता बैल पुढं
हा, बैल गुडमध्ये बैलाला अजूनपर्यंत जसा बैल जेव्हा टॉपला होता बैल तेव्हा एक पण बैल त्याला गुडमध्ये पुरला नाही.
हां हां हां. नाही का?
बैल खाली उभा राहायचा नाही, पण सुट्टीमध्ये बैलाचं नाद नाही करायचं.
नाही का?
सुट्टीमध्ये कोणताच बैल त्याला पुरला नव्हता.
हां हां. बरं, आता त्याच्या मागं सपोर्ट सिस्टीम वगैरे कशी असायची?
सपोर्ट सिस्टम आम्हाला लई सपोर्ट होता, म्हणजे गावाचा पण सपोर्ट होता आणि सर्व म्हणजे असं म्हणत म्हणजे असं सर्व पोरांचा बैल होता आमचा, असं एकाचा नव्हता, सर्व पोरांचाच बैल होता.
बरोबर बरोबर.
आम्ही असं म्हणलंच नाही की असं सर्व मालक होते त्याच्यावर.
हां बरोबर. म्हणजे लक्षाचे सर्वच मालक होते.
हो, सर्वच मालक होते.
हां हां.
आणि राहिला विषय आमचे म्हणजे ग्रुपला ग्रुपच असा होता की बा सर्व बैल एका म्हणजे सर्व जणांचे बुवा असं असा विषय होता.
बरोबर. हां हां. तर बघू शकता मित्रांनो, ज्या लक्षा बैलाने म्हणजे आता काल मरण पावला त्या बैलाचा आपण इतिहास सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्या बैलाचा इतिहास जर व्यवस्थित ऐकला तर समोरच्याला अंगाला काटा येईल, कारण जेव्हा पण आपण त्याला झोपलेला आहे तेव्हा तो सुट्टीच्या वेळेस त्रास वगैरे द्यायचा, परंतु जर हातातून सुटला तर वीस ते पंचवीस किलोमीटर अंतर कापून घरी येण्याची त्याच्यात ताकद होती. बरं, तुम्हाला असं वाटत नव्हतं का आपला बैल वीस पंचवीस किलोमीटर म्हणजे आता कसगाव पाटीवरतून सुटला होता, तर असं वाटलं नाही का हा घरी येईल का नाही येणार का कुठं पळून जाईल?
नाही, आम्हाला माहितीच होतं की बैल शंभर टक्के घरी ना असं, कारण आम्ही त्याला दोन एक दोन एक वेळेस
हां हां
आमच्या पहिले घरी राहायचा.
हां आमच्या म्हणजे आम्ही त्याच्या मागत राहायचो, तेवढ्यात तो घरी पोहोचून जायचा, एवढा एवढा फास्ट आहे.
हां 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 हां
त्यामुळं मग तो विषयच नव्हता. तो दोन तीन वेळा सुटला, आम्हाला माहीत होतं बैल कुठे जाणार नाही, डायरेक्ट घरीच जाईन बा.
हां बरोबर बरोबर.
आम्हाला गॅरंटी होती बैल कुठंच जाणार नाही.
एकदा डायरेक्ट पाच किलोमीटर पहिलं बिनजोड केली होती तुम्ही.
हां हां बरं आता असं आहे.
हो, पाच एक वेळेस पाच किलोमीटर बैल सुटून आणला होता,
कसगाव ते बांबुर्डी पाच
हां हां
तर
किलोमीटरचं अंतर आहे.
पाच किलोमीटरचं अंतर बैल कापून बैलने गाडी केली होती बिंदोरला.
हां हां असं आहे का?
हो, पाच किलोमीटर बैल पळून बैलला आणला गाडी चुपायला, तेव्हा पण गाडी झाली होती.
हां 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 असं आहे.
हो, आणि त्याचा दमाचा विषय असा आहे की त्याला दमच असा होता की तो दमायचाच नाही, त्याला किती पण आहे उद्या जर शिरवून तो असा होता.
नाही का? हां हां बरोबर. प्युअर म्हणजे पं पंच्याहत्तर टक्का जर्शी होता.
हो, पंच्याहत्तर टक्का जर्शी होता, तो घरच्या गाईचा खोंड होता.
हां हां बरं, आता ज लक्ष जेव्हा होता तेव्हा तुम्हाला वाटलं का कधी आपण वरती खेळायला जावं बा असं?
हो, वाटायचं आम्हाला, पण मग बैल थोडासा आम्हाला साथ बैलांना साथ सोडली एखाद वर्षापासून, तर आमचा हा बैल होता, हा बैलने आमचं नाव नाही कमी होऊ दिलं.
हां हां बरोबर बरोबर.
आमचे दोन बैल आहे, निकाल आणि हा, त्याच्यात निकालचं हे झालं, पण हा बैलाने आमचं नाव नाही खाली होऊ दिलं.
हां नाही का?
जे ग्रुपचं नाव आहे हा बैल चालवतोय.
म्हणजे भद्रा चालवतो.
हा भद्रा म्हणजे ब- असं ना कमीच आठवली नाही लक्षाची की बुवा लक्ष खतम झाला, आपल्या ग्रुपचं नाव झालं कमी झालं, त्याच्यानंतर हा बैल आमचं नाव हे करतो.
हां हां बरोबर बरोबर. असं आहे का?
हो,
हां हां बरं, आता किती बैल आहेत तुमच्याजवळ?
आता आमच्याकडं चार बैल आहे.
चार आहे का? हां हां बरं, कोणते कोणते आहेत ते?
हो, चार बैल.
हा एक आपला.
तर हा निकाल आहे, हा भद्रा आहे, तो शंकर आहे आणि एक रायबा आहे तिकडे घरी येतो.
हां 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 असं आहे.
हो,
हां हां बरं, आता याचं आपलं निकालचं शिंग मोडण्यामागचं कारण काय?
ते बाजूल बाजूचा शेजारचा बैल सुटून गेला होता,
बैल सुटून गेला का नाही?
हां हां
तर त्यांच्या दोघात तिथे मारामाऱ्या झाल्या, निकाल दावात अटकून पडला, बैलाचं डायरेक्ट शिंग मोडलं.
असं आहे.
हो, आणि मग त्यात ऑपरेशन करावं लागलं.
हां हां बरोबर. बघू शकता मित्रांनो, हा बैल जेव्हा आणला होता तेव्हा आणल्या आणल्या तो बैल निकालमध्ये गेला होता, म्हणून त्याचं नाव निकाल असं ठेवलं गेलं होतं त्याचा.
त्याने आ- पहिल्याच मैदानात एक नंबर केला होता.
पहिल्या मैदानामध्ये कसं जायचं
हां हां
फेरा न बिगर फेरा मारायचा बैल आम्ही भद्रात जोडला होता, घरचं वासरू होतं म्हणून.
एक नंबर झाला.
हां हां
पहिल्याच मैदानात त्यांनी एक नंबर केला होता, कासोदा केसरी झाला होता तो वासरू.
कासोदा, हां कासोद्याच्या मैदानात एक नंबर केला होता.
हो हो, आम्ही वासरू आणलं होतं, फक्त पंधरा दिवस झाले होते. पंधरा दिवस झाले आमचा भद्रा होता, भद्रात त्याचं नियोजन झालं, घरची गाडी आणायचं बजेट झाला, तिथं लगेच वासरानं एक नंबर केला भद्रानं वासरानं.
हां हां बरोबर. एक नंबर केला.
हो, आणि वा त्या वासराचा पण विषय असं नाही, वासरू पण वासरू पण असं नाही की आपलं पण नाव खाली होतं, वासरानं पण नाही नाव केलं.
हां हां नाही, असं आहे का?
उगाच त्याचं त्याची ऑपरेशन झालं, त्यामुळं बैल पाच सहा महिन्यापासून बसून आहे, नाही तर तो पण लई बैल आपलं नाव करतो त्याचं पण.
बरोबर बरोबर. हां हां बघू शकता मित्रांनो, एकही बैल असा नाही आहे की जो मालकाचं नाव पळू देईल, परंतु काही कारणास्तव त्या बैलांकडे दुखापत झालेली आहे, त्याच्यामुळं ते थोडेसे थांबलेले आहेत. बरं, आता याच्यानंतरून भद्रा, आता भद्रा आपण बघतोय चाळीसगाव केसरीपासून तो बी तोही थोडा रिवर्स झालेला आहे, त्याच्याबद्दल काय सांगणार?
हो, चाळीसगाव केसरीपासून बैल म्हणजे आम्हाला बैलच चांगला लागत नव्हता, आम्हाला बैलच चांगला लागत नव्हता आणि तब्येत पण बैलाची थोडीशी होती.
हां हां, बरोबर,
त्यानंतर आता बैल क्लिअर झाले.
असं आहे का?
आणि बैल बैल म्हणजे मध्ये लंपी झाला होता बैलाला. मेन विषय हा आहे की बैल लंपीमध्ये जाम झाला होता.
हां हां, बरोबर,
लंपी झाला त्यानंतर बैल थोडा दिवस झाला.
हां हां
पण आता मग आता जो पहिला रुटीन होता बैलाची ती रुटीन आता आला.
हां हां,
आता तो कोणाचीही गाडी मारू शकतो, अखंड महाराष्ट्रात कोणाचीही गाडी मारू शकतो, एवढी पॉवर आहे त्याच्यावर.
बरोबर बरोबर. हां, बघू शकता मित्रांनो, भद्राचा जो रुबाब आहे, जेव्हा आणला होता त्या टायमाला एक वर एक ते दीड वर्ष त्याने सलग गुलालात म्हणजे बिनजोडचा बादशाह म्हणून ओळख झाली होती त्याची. बरं, आता याची बिनजोड वगैरे काही विषय?
याचे आम्ही सध्या बैल आरामावर आहे. बैल म्हणजे आम्ही महिन्यातनं एखाद दोन बिनजोड करतो.
हां हां
आम्ही तीन फेऱ्यासाठी बैलला थोडं आरामच आहे.
हां हां,
एखाद महिन्यानं फेरा म्हणून आम्ही गाडीत खेळतो त्याची एखाद महिन्यातून दोन गाडी.
असं आहे का?
आणि या वर्षी पण त्याची एक पण गाडी आमची पडली नाही, एक अशी एकही गाडी नाही त्याची की गाडी आमची पडली नाही.
नाही का? हां हां, सर्व गाड्या झालेल्या आहेत.
सर्व गाड्या झाल्या.
तर बघू शकता मित्रांनो, एकदम म्हणजे देखणं आणि रुबाबबान बैल आहे. त्याला जर सोडायचं म्हटलं तर कमीत कमी दोन ते तीन माणसं लागतात, परंतु मालक जर राहिला तर मालक राहिला तर काही विषय येत नाही. बरं, आता यांचे मालक कुठे गेलेले आहेत?
यांचे मालक थोडे कामास्तव नाशिक गेले, ते नाशिकला गेले तर हो.
हां हां, असं आहे का? हां हां. आता जसं की आपण लक्ष आणि भद्राबद्दल पूर्ण माहिती घेतली, आता त्यांचं नियोजन वगैरे कसं काय असतं?
नियोजन म्हणजे हे वैभव पाटील आहे हे करता आणि बाकीचं राहुल भाऊ आहे आमचे ते करता, बा बाकी मी करतो.
हां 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 हां, असं आहे का?
हां,
हां, बरं, आता नियोजनाबद्दल काय सांगणार, म्हणजे आता अडथळा वगैरे काही?
अडथळा वडथळा काही येत नाही आम्हाला.
हां हां
आज
म्हणजे आम्हाला पहिले अडथळा यायचा, पण आता काही अडचण अडचण म्हणजे अडथळा येत नाही.
हां हां,
पहिले यायची आम्हाला, पण आता सर्व आमची ओळख झाली, आमच्या बैलांना नाव केलं, आता होऊन आम्हाला फोन येतो बैला.
बरोबर बरोबर. आता जसं की आपण नियोजनाबद्दल बोललो, नियोजनाबद्दल बोललो म्हणजे कसं आहे, आपले जे ग्रुपचे माणसं आहेत तेच नियोजन वगैरे करता, बाहेरचा काही विषय नाही. बरं, आता याची सुट्टी वगैरेचा कसा काय विषय असतो?
सुट्टी मेकर आमचे राकेश दादा आहे तेच करता.
टायगर
असं आहे का?
हां, बाकीचं संदीप भाऊ पाणी ते करता.
हां हां, राकेश दादा. हां हां, संदीप बोनते पण म्हणजे ज्यांचा बुरा बैल आहे ते पण तुम्हाला सुट्टी करायला मदत
पप्पू दादा करमाळ
हो, आणि
हां
वगैरे करत असतात.
पप्पू दादा करमाडकर.
असं असं
पप्पू दादा पण आहे का?
हां, पप्पू दादा करमाडकर.
हो, पप्पू दादा
हां हां हां,
आमचे सर्व
आमची सर्वच टीम म्हणजे ज्या ज्या ज्याला ज्याला ते काम येतं ते आमची टीम सर्व काम सांभाळून घेते.
बरोबर,
आमचं घरूनच नियोजन झालं असतं की याला काय करायचं आहे, त्याला काय करायचं आहे.
आणि डायव्हर आहे ना, डायव्हर आमचा अनुदादा डिगे आणि छत्रपती भाऊ आमर्देकर हेच असतात.
असं आहे का? हां हां, म्हणजे डायव्हरांचं पण टेन्शन नाही, घरचेच माणसं आहेत पूर्ण.
हां हां, घरचे.
हां हां, असं. बरं, आता लक्षाचं वरती काही नियोजन वगैरे असेल का?
आता बावीस तारखेला जायचं आहे सायगाव पट्टीला मैदान आहे तीन फेऱ्याचं,
हां हां,
सांग ना, कापते नाही
जायचं हां.
असं आहे का? हां हां, चालेल.
दिवाळीनंतर मुंबईला जाणार आहे बैल बिनजोडला.
हां हां, बिनजोडसाठी.
हा, बिनजोडसाठी मुंबई जाणार आहे बैल.
हां हां,
दिवाळीनंतर मुंबई जाऊन मग घाटावरती करू नियोजन अजून.
असं आहे का?
तीन फेऱ्याचं मैदान तिकडे पडतो.
मोठे बिंजोळ असते ना.
हां हां
आमचं काम आज म्हणजे काम चालू असतं घरी, त्यामुळे आमचं तिकडे जायला जमत नाही. हो,
शेतीच्या कामामुळे काही जाता येत नाही,
हां हां,
तिकडे जाता येत नाही आम्हाला.
पण आता दिवाळीनंतर जाणार आहे मुंबईला.
जाणार आहे.
हां.
चालेल.
बैल आहे, मालकाचं कोणीच मालक नाही असं म्हणून.
नाही का, म्हणजे पूर्ण ग्रुपचाच बैल आहे तो,
हो, पूर्ण ग्रुपचे बैल आहे.
एवढा काही इसेल नाही डायरेक्ट.
मालक कोण आहे हे माहीत नाही सर्वांना, सर्व ग्रुपचे बैल आहे.
ग्रुपचा बैल आहे फक्त.
हो,
हां हां. बरं दादा, आता आपण याचा विषय घेतला भद्राचा, पण आता आपला जो र लक्ष होता, लक्षाचा असा कुठलं मैदान आहे की ते तुमच्या आठवणीत आजही आहे आणि कुठल्याही मैदानात गेल्यानंतर आठवण येते बुवा, असं कुठलं मैदान आहे?
आम्हाला चाळीसगाव केसरीचं मैदान.
चाळीसगाव केसरी. म्हणजे काय विषय झाला तिथं?
हो, चाळीसगाव. तिथं बैलाचा म्हणजे बैल दुसऱ्या बैलाच होतं नियोजन.
हां हां,
बैल दोन राऊंड जास्त पडून बैल नाही तिथं नंबरात होता.
असं आहे का?
हो, म्हणजे बैल पाच राऊंड बैल पडून तिथं एवढ्या टॉपच्या गाड्यांमध्ये बैल फायनलला होता.
हां हां हां, बरोबर बरोबर.
टॉपची गाडी पाडली होती.
हो, आणि टॉपची जेव्हा ती तो टॉपची गाडी पडायची ती गाडी आम्ही सेमीला मारली होती.
हां हां हां. तर बघू शकता मित्रांनो, ज्या बैलाने अजूनही जर व्यवस्थित राहिला असता, जर त्याला काही दुखापत झाली नसती तर आज त्या बैलाने मालकाचं नाव पूर्ण महाराष्ट्रभर केलं असतं. असा आपला करमुडची शान लक्ष होता. बरं, आता त्याची पैदास वगैरे कसं काय होतं?
आम्ही त्याची एक पैदास केली आहे.
हां, आहे का?
वासरू आहे घरी, लहान वासरू आहे. हो.
हां हां. आता कसं आहे, त्याच्यामध्ये काही गुण वगैरे दिसत आहे का तुम्हाला?
हो, आहे, त्याच्यातलेच गुण आहे सर्व, त्याच्यातले गुण आहे त्याच्यात.
असं आहे का?
हो, काहीच विषय नाही.
हां हां हां,
वासरू तेच जातीचं आहे, सर्व काही त्याच्यात.
असं आहे का?
हो,
हां हां, असं. तर बघू शकता मित्रांनो, पूर्ण मित्रपरिवार जो लक्षाभद्रा ग्रुप मागे उभा राहतो. तर अजून भरपूर जण काही आलेले नाही आहेत. तर इथं जेवढे आहेत तेवढेही बाकीचे व्हिडिओमध्ये येण्यासाठी थोडे घाबरताय, लाजताय किंवा असंही सांगू शकतो. बरं, आता लक्षाबद्दल काय सांगणार तुम्ही?
म्हणजे कसं
म्हणजे असा काय आठवतो तुम्हाला की पाहिजे होता लक्ष अजून वापस?
आम्हाला बैल जरी नाही पडला असता, फक्त आमच्याकडेच बैल पाहिजे होता अजून.
असं आहे का?
घरी बांधलेला बैल पाहिजे.
हां हां,
तो जरी पडला नसता तरी चालला असता, फक्त बैल घरी पाहिजे होता.
असं आहे.
हो,
बरं, आता दोन दिवसात फेरा मारायचा विषय चालू होता लक्षाचा, म्हणजे जेव्हा
आम्ही त्याचं बावीस तारखेला संभाजीनगरला मैदान आहे ना, तिथं त्याचं नियोजन होतं, मोठं नियोजन केलं होतं आम्ही त्याचं.
हां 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 हां,
मग फेरा मारणार होतो आम्ही उद्या त्याचा, पण तेवढ्याच बैल आजारी पडला.
बरोबर
आजारी पडल्यानंतर दोनच दिवसात बैल जीव सोडला.
बरोबर. तर बघू शकता मित्रांनो, आपण ज्या लक्ष बैलाने जर राहिला असता तर अजून त्याचं नियोजन व्यवस्थित झालं असतं, परंतु कालांतराने लक्ष अचानकपणे आजारी पडला आणि त्याचा काही मृत्यू झाला काही कारणास्तव.
चालेल. बरं, आता काय नियोजन म्हणजे पुढचं आता तुमच्याजवळ समजा इतके चार ते पाच बैल आहेत, तर पुढे काय नियोजन, अडथळा वगैरे काही?
नाही, आम्हाला म्हणजे अडथळा काही नाही, फक्त त्याची आठवण आहे बस, बाकी दुसरं काही नाही. त्याचा आशीर्वाद पाहिजे ना आम्हाला या बाकी बैलांना, दुसरं काहीच नाही.
असं आहे फक्त. हां हां. नाही का?
हो.
हां, चालेल, धन्यवाद.